बघितलं, काय सांगाल त्याच्यावर?
खरं तर अंगावर रोमांच आले, एक प्रेरणा मिळावी अशा पद्धतीचं इतिहास इथे जागृत होतोय आणि छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा इथे सांस्कृतिक कार्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच मी आलेलो आहे. खरं तर मंत्री झाल्यावरच साताऱ्यात पहिल्यांदा आलो आहे आणि त्यामुळे पहिल्यांदा यावं तर आमच्या महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाचा आणि त्यांच्या पराक्रमाचा आशीर्वाद घ्यावा अशाच ठिकाणी यायचं आहे हे ठरवलं होतं. आणि आज इथे विभागातर्फे वाघनखाचा पूर्ण राज्यभर प्रदर्शनाचा जो कार्यक्रम चालू आहे त्यात साताऱ्यामध्ये ती आत्ता आहेत, त्याचं दर्शन घ्यावं म्हणून पहिले इथे आलो आहे. अतिशय प्रेरणा या ठिकाणी मिळते, महाराजांना अभिवादन करण्याची संधी आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं.
साहेब, टोरेस प्रकरणात पोलिसांनी वेळीच कारवाई केली नाही. जूनमध्ये तक्रार दाखल झालेली होती.
या संबंधित विषयामध्ये गृह मंत्रालय, राज्याचं पोलीस या विषयात निर्माण होऊ घातलेली SIT याच्या मुळापर्यंत जाण्याचा कार्यक्रम ठरलेला आहे आणि राज्यातील सर्व यात पीडित असलेल्या नागरिकांना त्यातनं सोय, त्यांची सुविधा, त्यांचे पैसे, त्यांचा अधिकार त्यांना परत मिळवण्यासाठी शेवटच्या माणसापर्यंत, शेवटच्या गुन्हेगारापर्यंत, त्याची पाळंमुळं खोदेपर्यंत राज्यातलं पोलीस संपूर्णतः काम करेल एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो.
किल्ल्यांची दुरावस्था झालेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या किल्ल्यांची दुरावस्था झालेली आहे. आपण सांस्कृतिक मंत्री आहे, त्यापेक्षा तुम्ही आपण भाजपचे निष्ठावंत आहे, तर भाजपच्या निष्ठावंतांना न्याय मिळेल का?
नाही, किल्ल्याने निष्ठावंत
किल्ला ही सांस्कृतिक आहे, किल्ल्याची अवस्था दुरावस्था झालेली आहे, तर त्याची डागडुजी
किल्ल्यांना न्याय मिळेल का?
तुम्ही निष्ठावंत भाजपचे आहात.
आणि निष्ठावंतांना न्याय मिळेल का? डॉक्टर येळगावकरांसारखे आणीबाणीतले कार्यकर्ते आता हे लांब उभे राहिलेले आहेत.
नाही, गड किल्ल्यांच्या बाबतीमध्ये राज्यातल्या सर्वच गड किल्ल्यांना त्याच्या पूर्वस्थितीत किंवा उत्तम स्थितीत आणण्यासाठीचा कार्यक्रम माननीय सुधीर भाऊ या खात्याचे मंत्री असतानाच या विषयाला चालना मिळाली. राज्याचं सांस्कृतिक धोरण बनताना त्या विषयातला कार्यक्रम आणि आराखडा बनलाय आणि तोच पुढे घेऊन जाऊन माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वामध्ये या सरकारमध्ये एकनाथजी, अजितदादा आणि आम्ही सगळे आपल्या प्रेरणादायी गडकिल्ल्यांच्या सुरक्षितता, त्याचं वैभव परत आणणं या दृष्टीचा कार्यक्रम आम्ही घेऊन या ठिकाणी येतो आहोत. काम सुरूही झालं आहे. काही ठिकाणी प्राधिकरणं झाली आहेत, जसं रायगडला विशेष प्राधिकरण झालं आहे. काही ठिकाणी या ठिकाणी स्वयंसेवी संस्था काही धनदाता अशांची मदत त्या ठिकाणी घेऊन सगळ्यांनाच बरोबर घेऊन जाऊ, निष्ठावंतांसहित सगळ्यांना बरोबर घेऊन.
साहेब, त्याला जोडून एक प्रतापगडला जो आता अफजल खानाचा पुतळा बाहेर काढताना पुतळा बनवला मुंबईला जात आहे, तर तो कधीपर्यंत बसवण्यात येईल?
याची संपूर्ण माहिती मी घेऊन आपल्याला नक्कीच अवगत करेन.
साहेब, 19 जुलैला ही वाघनखं इथं आली होती. खरं तर या संग्रहालयाचं काही अजून काम अपूर्ण आहे. या दालनाचं किंवा या संग्रहालयाचं उद्घाटन अजून भव्य दिव्य असं काही झालेलं नाही. त्याच्याकडे तुम्ही आता कसं लक्ष देणार आहे, काय सांगाल?
मला वाटतं की या सगळ्याचं काम पूर्ण होणं ही आमची प्राथमिकता आहे. तसा कार्यक्रम बनला आहे, आराखडाही बनला आहे, त्याच्यासाठी लागणारा निधीची प्रावधान केलेली आहे आणि त्यामुळे सातारकरांना किंवा राज्यातल्या नागरिकांना सुद्धा याचं भव्य दिव्य उद्घाटन आणि अपूर्ण जे काही अपूर्ण म्हणताना येणार राहिलेलं जी कामं आहेत ती पूर्ण करून आमचे दोन्ही राजे आणि समस्त सगळे नागरिक आणि सगळे जनप्रतिनिधी यांना बरोबर घेऊन आम्ही तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी करू.
राहिलेली काम प्रतापगडाचं काम चालू आहे, पण तिथे काही प्रतापगडचं काम जे चालू आहे त्याच्यामध्ये निकृष्ट दर्जाचं काम होत आहे असं तिथल्या स्थानिकांचा आरोप आहे आणि तशा पद्धतीनं
नाही, मग याची मी पूर्ण चौकशी करेन, कारण कुठल्याही पद्धतीचं निकृष्ट किंवा जे अपेक्षित आहे त्यापेक्षा वेगळं असं कुठलंही काम खपवून घेणार नाही. या विषयात मी व्यक्तिगत लक्ष घालीन. वेळीच वाटल्यास चौकशी समिती नेमेल.
साहेब, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला पण पालकमंत्रीपद आज वाटले.
शेलार साहेब, माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टी ही टेक्नोसॅव्ही पक्ष आहे, हा बेसिक पॉईंट. आपण स्वतः माहिती व तंत्रज्ञान खात्याचे मंत्री आहात, परंतु आपलं जो माहिती जनसंपर्क खातं जे आहे ते तेवढं AIच्या दृष्टिकोनात वगैरे पुढे गेलेलं दिसत नाही. तर आपली ही प्राथमिकता राहील का? कारण का माहिती जनसंपर्क खातं एक फार विस्तीर्ण खातं आहे आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सरकारी गोष्टी असतील त्या ज्या वेगाने पोचायला पाहिजे लोकांपर्यंत ते कुठेतरी कमी पडतं असं वाटतंय आपल्याला?
आपण जो प्रश्न विचारला तो अतिशय महत्त्वाचा आहे. कालच यामध्ये माहिती जनसंपर्क विभाग असो किंवा अन्य सगळे विभाग असो, यामध्ये तंत्रज्ञानाचा अद्ययावत, त्याचा उल्लेख आपण AI केला, अशाच सगळ्यांचा अद्ययावत तंत्रज्ञानाचा उपयोग करून अपग्रेडेशन ऑफ टेक्नॉलॉजिकल आउटफ्लो या विषयात 100 दिवसात कार्यक्रम ठरवलेला आहे. तुम्हाला माहितीच आहे की राज्याचं AI धोरण हे करण्यासाठीची घोषणा आम्ही केलेली आहे. यासाठीचा 2 दिवसामध्ये GR निघेल की ज्यामध्ये सर्व स्टेक होल्डर्स बरोबर घेऊन त्यातले सदस्य आपण ठरवू की ज्यांच्या सगळ्यांच्या एक्सपर्टीजच्या आधारावर राज्याचं AI धोरण बनेल, ज्याच्यात आपल्या विभागाच्या, आंतरविभागाच्या, राज्य सरकारच्या वेगवेगळ्या विभागांचा अपग्रेडेशन, उपयोगिता, तंत्रज्ञान दृष्ट्या सक्षम याचाही विचार आपण त्यामध्ये करतो आहोत. आणि त्यामुळे देशातलं पहिलं राज्य आपलं असं होईल की जे AIचं स्वतःचं राज्याचं धोरण आणि त्या आधारावर त्या ठिकाणी अपग्रेडेशनचा राज्याचा कार्यक्रम आणि तंत्रज्ञानाच्या आधारावर उद्यमशीलता, उद्योजकता आणि रोजगार या सर्वंकष विचाराचं धोरण येईल.
साहेब साहेब
राजकीय पालकमंत्री पदाचे अजून काही ठरलेलं दिसत नाहीये.
शरद पवारांच्या मध्ये दोन एक राजकीय गटमध्ये दोन मत प्रवाह पडतायत गटामध्ये. एक गट आहे तो डायरेक्ट सत्तेत विलीन व्हायसाठी प्रयत्न करतोय आणि दुसरा जो आहे तो अजित पवारांच्या माध्यमातून विलीन व्हायसाठी प्रयत्न.
म्हणजे मविआमध्ये समन्वय नाही आहे एकूणच आता दिसतो.
आपण सगळेजण कदाचित ते आपल्याला आठवत असेल, विधानसभांच्या निवडणुकीच्या वेळेला मीच म्हणालो होतो की महाराष्ट्र विकास आघाडीची एक्सपायरी डेट जवळ आली आहे आणि ते फुटणार. बळे बळे विधानसभांच्या निवडणुकीच्या तिकीटं किंवा जागा वाटप त्यांनी बळे बळे जरी एकमत केलं तर ज्या दिवशी निकाल लागतील त्या दिवशीपासून ते फुटतील. आणि आत्ता त्या ठिकाणी दिसतंय मविआ नावाची गोष्ट अस्तित्वात नाही, त्याची एक्सपायरी डेट आता झालेली आहे आणि मविआतली फूट समोर दिसते आहे. आता तर एक पाऊल पुढे झालं आहे, मविआतल्या पक्षातल्या फुटी सुरू झालेल्या आहेत. आणि म्हणून जे केवळ स्वार्थी सत्तेसाठी एकत्र आले ते स्वार्थी सत्तेसाठी एकमेकाच्या पक्षांतर्गत विरोधात उभे राहिले असं त्या ठिकाणी दिसतंय. आणि याचा दुसरा अर्थ असा आहे, राज्याच्या विकासाचा कार्यक्रम मविआचा कधीच नव्हता, विचारधारेशी संबंध नव्हता. आणि म्हणून पवार साहेबांच्या गटात सुद्धा जर असे काही प्रकार होत असतील तर ते नैसर्गिक आहेत आणि नैसर्गिक ऱ्हासाला आता सुरुवात झाली आहे असं मी म्हणेन.
साहेब राज्यात एक
पालकमंत्री पदाचे कधीपर्यंत तिढा सुटेल का असं वाटतं?
तुला कधी सुटेल पालक?
माननीय मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे आणि माननीय मुख्यमंत्री दोन्ही एकनाथजी आणि अजितदादा यांच्याशी बोलून हा निर्णय लवकरच घोषित
सागर पुढे जाणार.
साहेब,
करतील.
साहेब, एक राज्यात एक मोठा विषय आहे.
महायुतीला सत्तेत आणण्यासाठी महायुतीला
संतोष देशमुख प्रकरणामध्ये अजून देखील मुख्य आरोपी सापडत नाहीये. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची देखील मागणी होते. एकंदरीतच सातारा जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये देखील मोर्चे निघत आहेत. कसं पाहताय?
माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये स्पष्ट केलं, त्यांनी अधिकारी बदलले, आवश्यक ती पूरक यंत्रणा जोडली, SIT जोडली, या सगळ्या विषयात ज्या मागण्या आमच्या बंधुभावांनी केल्या त्या सगळ्यांच्या मागण्याच्या आधारावर आणि त्याच्यापेक्षाही कसून चौकशी आणि शेवटच्या आरोपीला सुद्धा सोडणार नाही ही भूमिका माननीय गृहमंत्र्यांनी मांडल्यानंतर आता पोलीस काम योग्य रीतीने करतायत, त्यातनं येणारा निष्पन्न होणारा जो काही त्यातला भाग आहे तो येईपर्यंत आपण वाट बघावी.
साहेब, महायुतीला सत्तेत आणण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्म्स जे आहेत त्यांचा फार मोठा रोल आहे. अगदी यूट्यूब असेल, डिजिटल मीडिया असेल, वेब चॅनल्स असतील. आपण या खात्याचे मंत्री आहात. हे जे डिजिटल प्लॅटफॉर्म्स आहेत ह्याला कुठेतरी शासन स्तरावरती काय रेकग्निशन मिळेल अशा दृष्टिकोनातून काय आपलं आहे का?
या विषयामध्ये मी पुढच्या आठवड्यात एक बैठक घेतो आहे, कारण राज्यात डिजिटल प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्या बंधू भगिनींची संख्या खूप मोठी आहे.
बरं, अगदी बरोबर.
म्हणजे केवळ आपण यूट्यूबवर ना आपल्या आवडीचे किंवा आपल्याला आवश्यक असलेले किंवा आपण करतो आहोत अशा विषयांच्या आधारावर चांगल्या प्रकारची आमदनी मिळवणारी संख्या खूप मोठी आहे, ते त्यांचं यश आहे. आणि बरोबरीने डिजिटल प्लॅटफॉर्मवर माहिती प्रसारणा सारखं काम करणारी व्यक्ती व्यक्ती संस्था पण आहेत, यांचं सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, यांच्या उद्यमशीलतेला चालना दिली पाहिजे. आणि यातना एक काही फॉर्मॅटवर आपण सगळेजण जर विचाराने एकत्र आलो, म्हणजे शासकीय विचाराने म्हणतो मी, तर तो करण्यासाठी आणि त्यांच्या सूचना, त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या या दूर करण्यासाठी त्यांच्यावर संवाद, असं एक राऊंड टेबल पुढच्या आठवड्यामध्ये मी मुंबईत त्या ठिकाणी घेतो. ठीक, ओके, बस.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.